निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
श्रीरामपूर नाशिक बस आमदार खताळ यांच्या प्रयत्नातून सहा वर्षानंतर पुन्हा सुरू करण्यात आली. आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांनी बसचं स्वागत केलंय. प्रवासी मिळत नसल्यानं कारणं देत गेली सहा वर्षांपासून बंद असलेली श्रीरामपूर ते नाशिक तळेगाव मार्गे ही एस टी बस पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil व आमदार अमोल खताळ पाटील यांच्या विशेष प्रयत्नांतून श्रीरामपूर ते नाशिक ही एस टी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या एस टी बसचं तळेगाव चौफुलीवर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ आणि संगमनेर आगार व्यवस्थापक प्रशांत गुंड यांच्या हस्ते बसला हार घालून श्रीफळ वाढवत पूजा करून धूमधडाक्यामध्ये स्वागत करण्यात आलंय. तळेगाव आणि निमोण परिसरातील सर्वसामान्य जनतेला नाशिकजवळ तसेच व्यावसायिकांना व्यवसायानिमित्त, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच आजारी रुग्णांना हॉस्पिटलसाठी नाशिकला जावं लागतं. मात्र गेली सहा वर्षांपासून ही बस बंद करण्यात आली होती. बसची सुविधा नसल्यामुळं नाशिकला कामानिमित्त जाणाऱ्या प्रवाशांची तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती. ही गैरसोय टाळण्यासाठी ही बस लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी तळेगाव व निमोण परिसरातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil व आमदार अमोल खताळ पाटील यांच्याकडे केली होती.
आज खऱ्या अर्थाने तळेगाव मार्गावरील जे काही गावं आहेत या सर्व गावांची मागणी होती की श्रीरामपूर मार्गे नाशिकला जावं. ती सहा वर्षापासून त्यांची मागणी होती, परंतु ती काही पूर्ण होत नव्हती. परंतु पा वेळोवेळी त्यांची पाठपुरावा केल्याने सदर म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्णजी विखे पाटील आणि आपले संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री अमोलजी खताळ साहेब पाटील या दोघांच्या विशेष प्रयत्नातून ही सदरची गाडी चालू झाली. त्यांचा वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांनी ह्या गाडीसाठी चालू करण्यासाठी प्रयत्न केले. निश्चितच या गाडी करिता या लोकांनी जो प्रयत्न केला आहे, माझं सर्वांना एवढंच आव्हान राहील की सदरच्या बसने प्रवास करावा व एस टी महामंडळालाही उत्पन्न मिळवून द्यावे आणि जास्तीत जास्त महिला प्रवासी, त्यानंतर आपले अमृत ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक यांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा आणि अशीच उत्तरोत्तर आपण अजून दोन तीन गाड्या चालू करू शकू अशा पद्धतीने सर्वांनी या गाडीतून प्रवास करून महामंडळाला उत्पन्न द्यावे. आणि मी सर्वांचे आभार मानतो की त्यांनी या गाडीसाठी प्रयत्न केले आणि आम्हालाही ती सेवा करण्याचा संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
बस सेवा आहे श्रीरामपूर ते नाशिक, ती बंद झालेली सेवा खरं तर आठ नऊ पहिल्यापासून सातत्याने तळेगाव भागात येणं झालं की प्रत्येक गावातले कार्यकर्ते म्हणा, महिला वर्ग म्हणा, विद्यार्थिनींचा जास्त आग्रह असायचा की ताई आमची बस बंद झाली आहे, आम्हाला शाळेत जायला, कॉलेजला जायला अडचणी येत आहे. तर वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा करून जे काय आपलं म्हणणं आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil साहेब असतील, संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील असतील, त्यांच्याकडे त्यांनी वेळ वेळोवेळी मागणी करून पाठपुरावा करून ही बस चालू करण्याबाबत सांगितले. नक्कीच या सगळ्यांचा विचार करता आपण ही बस सेवा चालू केली आहे आणि ही चालू झालेली बस सेवा, ह्या सेवेचा फायदा सर्व नागरिकांनी, महिलांनी आणि विशेषतः जे काय विद्यार्थी आहेत शाळेतले त्यांनी घ्यावं. कारण की श्रीरामपूर म्हटलं, तळेगावपासून श्रीरामपूरला, लोणीला जाणं, दवाखान्यासाठी, नाशिकला हॉस्पिटलसाठी जाणं किंवा विद्यार्थ्यांसाठी जाणं फार फायद्याचं आहे ही गोष्ट. आणि जाताना ह्या मार्गावर दहा बारा गावं येतात, तर त्या प्रत्येक गावाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. विद्यार्थ्यांच्या समस्या सुटल्यात. आता महिला वर्गांनाही जे काय अर्ध तिकीट का म्हणता मोफत सेवा, त्याबद्दलही त्यांचं समाधान होणार आहे. ज्येष्ठांचंही सगळ्यांचंच समाधान याच्या मार्गे होणार आहे. अशी सातत्याने ही सेवा तुम्ही जर योग्य ते त्यांना मंडळाला हे करून दिलं तर नक्कीच जे तुमच्या मागण्या पुढच्या आहे की दोन तीन बसेस अजून, तर आपण त्याही त्याच्यासाठी प्रयत्न करू. पण त्यासाठी तुम्ही सर्वांनी ही सेवा चालू झाली आहे याचं वेळोवेळी सर्व विद्यार्थ्यांना सांगून त्यांचे जे पासेस वगैरे काय आहे शाळांसाठी म्हणा कसं काय, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना ह्या सुविधेचा फायदा घेण्यासाठी सांगा. व त्यासाठी जे काही सर्व पाठपुरावा करून भाऊंनी जे काही गुंड साहेबांना सांगितले त्याबद्दलही साहेबांचं आभार मानते आणि साहेबांनी असंच आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा करते. जय श्रीराम.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.